सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आमचा झेंडावंदन. तर तिकडेच आम्ही चाललो आहे शाळेपाशी. तर हे आमचं एक छोटंसं गाव आणि गाव छोटासं असल्यामुळं त्यामुळे शाळेमध्ये मुलंही खूप कमी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे तिकडे लोक मुंबई पुण्याला गेले, तिकडे सेटल झाले, त्यामुळे मुलंही त्यांची तिकडे शिकायला गेली, त्यामुळं गाव भकास पडलं, शाळेतला पट कमी झाला, त्याचीच जर थोडी कमतरता भासते. आम्ही त्यावेळी पूर्वी गाव थोडं आणि कमी होतं तरी पट वगैरे संख्या चांगली होती, कारण बाहेर कोण शिकायला जात नव्हतं, शाळेमध्ये शिकायचे. असो, जे आहे ते आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनेलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला, म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या व्हिडिओला. काय काय आणलं रे? जिलेबी पाहिजे, चॉकलेट कोण खातं? ही आहे आमच्या शाळेतली पटसंख्या. ह्यामध्ये थोडी अंगणवाडीची मिक्स आहेत, त्यामुळे बघू शकता आमच्या वेळी पट मिनिमम वीस ते पंचवीस मुलं होती आणि आता कमी आहे. ही आता म्हणजे एक गली आहे आणि साईडला आणि एक तिकडे गली आहे, म्हणजे दोन गली आहेत.
तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज मोदींच्या नेतृत्वाखाली आपला देश चांगली प्रगती करताना दिसत आहे. अं, त्यांनी आपल्याला यावेळी
शुरू कर. बोला भारत माता की वंदे. सात ध्वजगीत के लिए तैयार. एक साथ ध्वजगीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा उनचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को बरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जान न पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय कल के दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा. मुला मुलींना, मुला मुलींना, मुला मुलींना, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. काळा करता काळा, माणसा माणसाचा आजा, काळा करता काळा, माणसा माणसाचा आजा. चिरायो, चिरायो.
सर्वांना नमस्कार. माझे नाव रुद्रेश्वर पाटील. आज मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला मराठ्याचे जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी दोन शब्द सांगत आहे. सह्याद्रीच्या कुशीतून हिरा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. छत्रपती शिवरायांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता तर त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते. शिवरायांनी लहान वयातच स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहनावर होता छत्रपती शिवाजी राजा. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपतींनी अखेरचा श्वास घेतला. अशा प्रकारे मी राजाला माझा मानाचा मुलगा. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाव साई सागर पाटील. मी मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. पंधरा ऑगस्ट हे स्वातंत्र्य झाला. आज आमच्या देशात आज हा देश स्वत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहे. आपण सर्वजण मिळून आपला देश स्वच्छ व सुंदर ठेवूया. मला माझा देश खूप आवडतो. जे एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंदू, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव प्रतीक रवींद्र भास्कर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आहे, अशी माझी ची गर्जना करणारे थोर पुढारी म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकांचा जन्म अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर होते, तर त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकांनी एकत्र यावे म्हणून लोकांनी एकत्र यावे म्हणून गणपती व शिवजयंती हे सण सुरू केले. लोकमान्य टिळकांना एकदा अनेकदा तुरुंगात टाकण्यात आले. त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट तेवीस एकोणीसशे वीस झाला.
प्रिया केशव बावस्कर. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. आज येथे मी स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द बोलत आहे. ही माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वातंत्र्य झाला. आपला आज आपला स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगत आहे. आज आपण सर्वजण मिळून राष्ट्रगीत झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा आपल्या सर्व सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. ही माझी नम्र विनंती. मी तुम्हाला आज दोन शब्द सांगत आहे. हा भारत मुजरा ह्या या भारत देशाला चला दिवसाला मी भारत माता की जय. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला तिरंगी झेंड्याबद्दल सांगत सांगत आहे. ते ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आपल्या झेंड्यात तीन रंग असतात, केशरी, पांढरा, हिरवा. केशरी रंग सैनिकांचा आठवण करून देतो, पांढरा रंग शांतीचा संदेश देतो, हिरवा रंग शेतकऱ्यांची आठवण करून देतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत. बाजीराव पाटील. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे.
बद्दल शाळेच्या वतीने, शाळा व्यवस्थापन कमिटीच्या वतीनं मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. यानंतर पालकांनी थोडा वेळ थांबायचं आहे, शाळेमध्ये आपली मीटिंग होईल. यानंतर मग विद्यार्थ्यांसाठी आपण जो गोडधोड आणलेला आहे ते देऊ. विद्यार्थी बसतील बाहेर, तोपर्यंत पालकांनी फक्त आत बसून घ्या.
ए, जा. गांधीजी. प्रॉब्लेम आला नाही तेव्हा त्यांनी कधी सांगितलं आणि त्यांना कोणती मदत झालेली नाही किंवा त्यांच्या विरोधात काय केलं, त्यांनी जरी चुकीचं जरी केलं तरी गावचा त्यांना सपोर्ट कायम राहीलच. म्हणजे चुकीचे सपोर्ट म्हणजे त्यांच्या पाठीशी उभा राहतील गाव हे. आणि इथून मागे जे पण शिक्षक होते त्यांना सतत गावच्याकडून जे काय लागेल ती मदत आमच्या गावाच्या वतीने आम्ही केलेली आहे. आणि सरांनी पण आता यावर्षी नवीनच आहेत, मला वाटतं ते या शिक्षण शैलीत पण पहिल्यांदाच उतरलेले आहेत. तरी त्यांना काही जरी वाटले की बाबा आपल्याला याची मदत पाहिजे तर त्यांनी निसंकोचपणे अध्यक्षांशी आम्ही जरी आवडला नसला, गावातल्या जरी व्यक्तीशी कुणाशी जरी बोलला किंवा शेअर केला तर तुम्हाला काही कोणत्या पद्धतीच्या अडचण येणार नाही. जे काय प्रयत्न होतील ते आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला सहकार्य करू.
प्रत्येक वेळेला एकाच गावातले असल्यामुळे त्यांची सतत भांडणं व्हायची, आमचं त्याच्यावर लक्ष असायचे. पण ते दुर्दैवाने एकदमच ते एका वर्षातच दोन्ही पण ते ही शाळा बदली करून ते दुसऱ्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतर सरोडे कोराडे सर आले, त्यांनी वर्षभर का पूर्ण त्यांचे झाले नसेल मला वाटते, पण त्यांनी चांगल्या पद्धतीचे ते या मुलांना मार्गदर्शन केले. तसेच गावातील रहिवाशांना सुद्धा चांगले मार्गदर्शन केले. या ठिकाणी जमलेले सगळे पालक आणि सगळे विद्यार्थी, शिक्षक, गावचे सगळे बंधू आणि भगिनींनो, म्हणून मला असं सांगावं वाटते की सरांना बबन पाटील बोलले तसेच पहिल्या.
झेंडा लावला की घ्यायला चॉकलेट दाखवा वाटतं.
वगैरे त्यांना बसलं तर तिथं हातच पुढे पुरत नाही बेंचवर, त्यांची डेस्क जागी वेगळी असते.
गावात की नाही मी तीन तुला तुझ्या ते छत्रपती शिव हे ज्यावे शिवजयंती.
अरे काय असं असं काय
ए.
हा? अरे गेल्या वर्षी किती उरलेली
काय म्हणते?
काय माहित. जिलबी जिलबी.
आम्हाला भरून आम्हाला भरोसा आहे भावाला भरून.
अरे उरू दे की सगळ्याच नाही. तर मंडळी छोट्यापणाने काय होईना पण आमच्या इथे पंधरा ऑगस्ट छान प्रकारे प्रा पार पडला. तर आता आम्ही चाललोय गावात, म्हणजेच गणपतीच्या मंडपाचं उद्घाटन करायला. तर पंधरा ऑगस्ट दिवशीच आमच्या इथे गणपतीच्या मंडपाचं उद्घाटन करतात, तर त्यासाठीच माणसं जमलेले आहेत. हा तुम्हाला व्हिडिओ फुल व्हिडिओ पुढच्या भागात बघायला भेटणार आहे. तोपर्यंत ह्या व्हिडिओचा घेतोय निरोप. तर भेटूया त्या पुढच्याच भागामध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.